maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहतोय maharashtra eighteen news. पाहूया काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काल रात्री Judson high school station road Pimpri या शाळेला आग लागली होती. आग लागल्याचं लक्षात आल्यानंतर आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेतली. झारक नागरिकांनी पिंपरी पोलिसांना तसेच अग्निशमक दलाला संपर्क केला. त्यानंतर पिंपरी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अग्निशमक दलाचे अधिकारी आणि जवान ताबडतोब पोहोचले. त्या अग्निशमक दलाच्या चार बंबने या आगीवर नियंत्रण मिळवण्यास अग्निशमक दलाला यश आलं आहे. ही आग कशी काय लागली याबाबत आतापर्यंत कळू शकलेलं नाही. पिंपरी चिंचवडमध्ये आगीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी काही दिवसांपूर्वीच आग जाण्यासाठी मोटरसायकल तसेच वाढीव गाड्या अग्निशमक दलामध्ये सामील केलेल्या आहेत. त्यामुळे अग्निशमक दलाच्या गाड्या लवकर पोहोचल्याने कुठलीही जीवितहानी झाली नाही. ही आग शाळेला लागल्याने विद्यार्थ्यांनी दिलेल्या परीक्षेचे पेपर शाबूत आहेत का जळाले याबाबत माहिती उपलब्ध झाली नाही. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.